सर्वांना नमस्कार. royal shetkari या कथेचा अडुसष्टावा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी नवीन असाल तर नवीन चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर वळूयात आपल्या कथेकडे. रात्रीची निरव शांतता पसरली होती आणि तो कुणाचा रडण्याचा आवाज येत आहे हे आणि त्याला कोण आवाज देत आहे हे पाहण्यासाठी बाहेर गेला. अंधार होता, पण त्याला कुणाची तरी सावली दिसली होती आणि तो तरी ती पाहण्यासाठी गेला. तो त्या उज आकृतीवर उजेड लावणार तेच त्याच्या पोटावर दोन थंडगार हाताने मिठी मारली आणि आता इतका मोठा पुरुषासारखा पुरुष पण लगेच पुतळा झाला त्या स्पर्शाने. कारण अंधार होता, कोणी नव्हती पण बाहेर. मग तो स्वतःची भीती जरा बाजूला करून त्याने त्या हातांवर हात ठेवले तर तो स्पर्श कोणाचा आहे त्याला कळले आणि तो म्हणला, का आलीस तू? ती म्हणाली, अहो तुम्ही काय हो, इतकं रात्रीचं ते पण इथे अंधारात? तो म्हणाला, अगं असंच, चल ना तू. ती म्हणाली, नाही तुम्ही पण चला ना. तो म्हणाला, बरं चल. ती म्हणाली, अहो असं नाही, उचलून घ्या ना मला. तो म्हणाला, ए नाही चल. तसं तो तिची मिठी सोडून एकटाच घरात निघाला. त्याला वाटलं होतं की ती मागे मागे आहे म्हणून. आता फक्त आणि फक्त तिच्या चालण्याचा, पैंजणांचा आवाज त्याला येत होता. तो वाड्यात आला. देवघरापासून जिना चढताना पण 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 ते पैंजण वाजण्याचे अचानक बंद झाले. तर त्याने मागे वळून पाहिले तर त्याला कोणीच दिसले नाही. तो म्हणाला, प्रिया काय ही चेष्टा, चल ना पटकन झोपायला. तर ती कुठेच नव्हती. म्हणून तो कंटाळून सरळ बेडरूममध्ये गेला. पण पाहतो तर काय, प्रिया तर आधीच झोपलेली होती. आणि तिला पाहून तो म्हणाला, ही तर झोपली आहे, मग मगाशी कोण होते बरं बाहेर? त्याला पुन्हा असाच भास सुरू झाला होता. तसा तो रूममध्ये आला, हळूच दार बंद केलं आणि प्रियाच्या जवळ जाऊन बसला.
तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला, प्रिया सॉरी, मी तुला टाईम खूप देऊ शकत नाही ना, पण आता काय होते ते सांगूही शकत नाही असं वाटतं आहे मला तर. आणि त्याच्या थंडगार हातातील स्पर्शाने तिला जाग आली. तो खूप चिंतेत बसलेला होता. तिनं तिच्या बारीक असलेल्या डोळ्यांनी पाहिले. तशी ती म्हणाली, अहो काय झाले, तुम्ही असे का बसलात, झोपले नाहीत का? तो म्हणला, अगं काही नाही, झोपच येत नाहीये. ती म्हणाली, बरं इकडे या. असं म्हणून तिने त्याला स्वतःच्या हाताने हाताची उशी देऊन त्याला एकदम छातीशी कवटाळून घेतलं झोपायला. तो म्हणला, ए राणी सॉरी ना, मी तुला काल रागावलो होतो ना? ती तसेच डोळे बंद करून म्हणाली, अहो तसं काही नाही, तुम्ही उगीच मनाला लावून घेतलं. तो म्हणाला, प्रिया तुला एक गोष्ट सांगतो, पण तुला राग नाही येणार ना? ती म्हणाली, नाही नाही येणार, सांगा ना. तर त्याने त्या मुलीला केलेली मदत सांगितली. तसेच त्याच्यासोबत दोन दिवस झाले जे भास होत आहेत ते पण सांगितले. तशी ती म्हणाली, अहो तुम्हाला माहिती आहे का, शेजारच्या गावात एका मुलीचा काल रात्री अपघात झाला आणि ती मुलगी आपल्या गावातली नव्हती. असं म्हणून तिने फोनवर त्याला व्हिडिओ दाखवला. तसं तो पुन्हा चकित झाला ते पाहून, कारण ती तीच मुलगी होती, तिला त्याने सोडवले होते. तो तिला सांगत म्हणला, अगं प्रिया हीच ती मुलगी आहे, ती मुलगी. ती म्हणाली, अहो याचा अर्थ शेवटी तुम्ही तिच्याशी बोलणारे असताना कदाचित, आणि तुम्ही शेवटची व्यक्ती असाल तिला बघणारी किंवा बोलणारी, म्हणून तुम्हाला हे भास होत आहे. पण आता अजिबात विचार करू नका आणि जे काही दिवसभर होते ना रोज ते मला सांगत जा, म्हणजे मन तुमचं मोकळं होत जाईल. तो म्हणला, बरं राणी सरकार, पण आता तुम्हाला तुमची मर्जी असेल तर काही हवे का? ती त्याला एक फटका देत म्हणली, अहो नको काही मला, झोपा गप्प.
तो म्हणाला, पण नुसतं किस तर करू ना. ती म्हणाली, नको, तुमचा मूड खूप वेगळाच होतो मग, त्यापेक्षा मला काहीच नको. तरी तो तिच्या छातीवर आणि गळ्यावर किस करत म्हणाला, बरं मग तुझ्यासाठी काहीतरी नवीन प्लॅन करतो हां, तुला मंजूर आहे का? ती म्हणाली, हो, पण आता झोपा ना, खूप रात्र झाली आहे, सकाळी खूप सारे काम आहे ना. तो म्हणाला, बरं झोपतो ना. तसं दोघे पण झोपले. सकाळी आठ वाजता आठ वाजले होते तरी प्रियाचे डोळे उघडले नव्हते, पण शिवमला अजूनही आणि शिवम होता अजूनही तिच्यापाशी. प्रियाला चिमण्यांच्या कलकलाटाने जाग आली. तशी ती शिवमला जवळ पाहून म्हणली, अहो तुम्ही गेले नाही अजून आज फार्मवर? तो म्हणाला, जाणार होतो पण कसं जायचं हेच कळेना. ती म्हणाली. तसं तो तिच्या चेहऱ्यावर आलेले केस बाजूला सावरून म्हणाला, काय करू, आमच्या राणी सरकारला टाईम देत नाही ना, निदान झोप झोप तरी पुरेशी देऊ म्हटलं. ती म्हणाली, अहो मी कुठे तुम्हाला पकडून ठेवलं आहे? असं म्हणून तिने स्वतःवर एक नजर टाकली. तशी ती खूप लाजून चूरचूर झाली, कारण तिने त्याचा एक हात डोक्याखाली घेऊन ठेवला ठेवला होता, दुसरा हात तिच्या पोटावर ठेवून घेतला होता. तिचा पाय तर त्याच्या कमरेवर होता. तिची साडी जवळपास गुडघ्यावर आली होती. तशी ती लाजून साडी खाली घेत म्हणली, अहो सॉरी, ते चुकून झाले असेल. तसं तो म्हणला तसं तो तिचा हात पकडून ठेवत म्हणला, हो ना, चुकूनच होते रोज, पण मी सांगत नाही ना. पण आज मी ठरवले होते की सोडून जायचे नाही आणि हा मस्त जलवा जो तू झोपेत दाखवतेस ना, तो केव्हर माझ्या माझ्या भोवती राहतो ना, ते पाहायचे होते ना मला. तशी ती त्याच्या हातातून हात सोडून घेत म्हणली, अहो कामं आहेत सोडा, खूप उशीर झाला आहे. तसं तो तिला स्वतःकडे ओढून घेत म्हणला, हो ना, मी तर बिनकामाचा आहे ना.
म्हणूनच तरी म्हणूनच तरी इथे थांबलो ना तुला असं खूप वेळ मिठीत घेऊन. पण ती आता निशब्द झाली होती, कारण त्याने तिला जवळ ओढले तशी तिची छाती त्याच्या छातीवर खूप घट्ट पकडून ठेवली होती त्याने. आणि तिचे ओठ नकळतच त्याच्या गळ्याला स्पर्श करत होते. पण तो मात्र तिचे केस बाजूला सावरून तिच्या डोळ्यात पाहण्याचा प्रयत्न करत होता. तशी ती खूप नजर झुकवून म्हणाली, अहो सोडा ना, काय करताय हे पण सकाळी सकाळी. तो म्हणाला, हो का, म्हणजे जरा वेळाने जमेल ना? तशी ती हसून म्हणाली, नाही ते पण नाही, सोडा. तसं त्याने जरा आणखीनच तिला स्वतःच्या मिठीत आवेगाने दाबत म्हणाला, मग तर आता सोडणारच नाही, काय करायचं ते करा. ती म्हणाली, अहो बघा हं, परत तुम्हीच म्हणाल ए राणी काय केले म्हणून. तो म्हणाला, नाही म्हणणार, चल कर तुला हवं ते. ती म्हणाली, अहो तोंडाचा वास येतो का बघा बरं जरा आधी. तो हसून म्हणाला, नाही येत का? तुला काय तोंडाची पप्पी हवी आहे का? तशी ती म्हणाली, अहो ते तर मी घेईलच पण. तो म्हणाला, अगं पण मी ब्रश करतो ना, माहिती आहे ना रात्रीचा पण. ती म्हणली, अहो पण आता सोडा ना बरं. तो म्हणाला, नाही म्हटले ना एकदा, कळत नाही का? तशी ती गप्प झाली त्याच्या मिठीमध्ये. आणि त्याने तिला तसे स्वतःच्या जवळ घेऊन तिच्या कपाळावर एक किस घेऊन म्हणाला, प्रिया आपण फिरायला गेलो तर चालेल का गं? ती म्हणाली, अहो नको आहे मला, तुम्ही खूप जबरदस्तीचे प्रेम करता माझ्यावर. तो हसून म्हणाला, हो का, म्हणजे तुला काहीच नसते हवे ना? ती म्हणली, अहो मला बरंच काही हवं आहे, पण आधी सोडा ना. तसं तो तिला सोडून देत म्हणाला, जा बाबा जा, खूपच भाव दिला की तू तू खूपच खातेस. असं म्हणून तो पांघरून तोंडावर घेऊन झोपला. पण तिला खूप उशीर झाला होता.
आणि तिला म्हणूनच जास्त घाई होती आज. तिचं पटकन आवरलं, खाली गेली तर कोणीच नव्हते घरात, सगळे परसबागेत गेले होते. तसं तिने पटपट चहा घेऊन चहा बनवला, दोघांचाही बाहेर देऊन आली आणि शिवमचा दुधाचा ग्लास पण रूममध्ये घेऊन गेली. तसं तो अजून खरंच उठलाही नव्हता. दुधाचा ग्लास टेबलवर ठेवून तिने त्याच्या अंगावरचं पांघरून बाजूला काढून म्हणले, अहो उठा ना, जायचं नाही का फार्मवर तुम्हाला? तो म्हणाला, प्रिया फक्त एकदाच जवळ ये ना, परत नाही म्हणणार. ती म्हणाली, नको बाबा, मी जर तुमच्या जवळ आले ना तर तुमची भीती वाटते. आता भीती नाही वाटत अजिबात मला, पण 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 तुमचा जो मूड असतो ना मी जवळ आल्यावर त्याची खूप भीती वाटते, असं म्हणून ती हसली. तो म्हणाला, खरंच का? आता नाही तुम्हाला जवळ येऊन देणार का? तो म्हणाला, तुम्हीच याल आमच्या मिठीत त्रासून, ते पण उद्याच. ती म्हणाली, नाही हो, आम्ही तर तुमचा नाद केव्हाच सोडला आहे. तो म्हणाला, अरे बापरे प्रिया, हे कधी केले तुम्ही, का सोडलात नाद? ती म्हणाली, अहो जेव्हापासून तुम्ही रागावले होता ना तेव्हापासून. तो म्हणाला, बरं ठीक आहे, पण आता मी नाही हा, तूच येशील माझ्या मिठीत, ही पैज लावली आहे मी तुझ्याशी. ती म्हणाली, अहो पैज नाही, तुम्ही हराल, कारण मी तसं करणारच नाही. मी तुमच्या जवळ येईल येणारच नाही आणि तुम्हालाही जवळ फटकू देणार नाही. तर आजचा भाग कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.